तर इथे फुलसू रेडी झालेला आहे आणि हा फुलसू मी थोडं वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. वेगळ्या पद्धतीने म्हणण्याऐवजी हीच पद्धत आहे खरी, म्हणजे साऊथ स्पेशल आहे आणि ही डिश साऊथ स्पेशलच आहे, तर मी तशीच केलेली आहे. आणि आपल्या इकडे विदर्भाकडे वेगळ्या पद्धतीने करतात, पण तेलुगू लोक असतात ना ते सेम अशाच प्रकारे करतात आणि काही काही वेगळ्या करण्याची पद्धत खूप वेगवेगळ्या आहे, बट हे खूप छान.
हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? I hope तुम्ही सगळेजण छान मजेत असाल. तर आज आपण करणार आहे चिंचेची कढी. आणि म्हणजे मी जे साऊथकडे असते ना त्याला rasam असे सुद्धा म्हणतात, पण आणि आपल्या अस्सल विदर्भामध्ये फुलसू फुलसू असे म्हणतात. तर तेच आपण फुलसूचीच रेस रेसिपी करणार आहे, पण एकदम भन्नाट अशी करणार आहे, खूप जास्त टेस्टी. आपल्याकडे ना जे तेलुगू लोक वगैरे असतात ना ते करतात, तशाच सारखी मी करून दाखवणार आहे. त्याच्या आधी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघत जावा आणि लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट येत राहील. आणि एक सांगते फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओ वगैरे बघता पण लाईक नाही करत आणि शेअर नाही करत, तसे सबस्क्राईब पण करत नाही, तर तुम्ही ना सबस्क्राईब करा माझा व्हिडिओ आवडला असेल तर. बस चला मग रेसिपी करूया.
चिंच घेतलेली आहे, दोन तास भिजवून ठेवली. साखर, तीन कांदा छोटा, chana dal, urad dal, सांबार, सुक्या मिरच्या, lasun आणि curry leaves आणि इथे हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. आणि आता आपण ह्या चिंचेला ना छान स्मॅश करून घेऊया आणि त्याचा जो पल्प निघत असते ना तो छानपैकी आपण बाहेर एकत्र करून घेऊया. आणि जो त्याचा चिंचा असते ना त्याच्या बिया वगैरे तो ते ना आपण बाहेर काढून घ्यायचे आहे. आणि इथे बघा मी हातानेच काढत आहे, तुम्ही ना स्ट्रेनरने गाळूनसुद्धा घेऊ शकता, because याच्यामध्ये काही एवढं काही नाही आहे म्हणून. आणि नंतर मी याच्यामध्ये कांदा टाकून घेत आहे आणि मिरचीसुद्धा टाकून घेत आहे आणि सांबार टाकून घेते. इथे सांबार ॲड केलेला आहे, थोडासा curry leaves ॲड केलेला आहे आणि त्याला ना हाताने छान स्मॅश करून घेत आहे. तर इथे मी गॅस पण लावलेला आहे आणि साखरसुद्धा एक ग्लास ॲड केलेली आहे. साखर तुम्ही टेस्टनुसार ॲड करू शकता. मीठ टाकलेलं आहे. परत त्याला मी हाताने स्मॅश करते. हाताने स्मॅश करावे कारण की खूप जास्त चांगलं स्मॅश होते. नंतर याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे कारण की फुलसू हे खूप जास्त टेस्टी होते. नंतर मोहरी मोहरी पण थोडी जास्त वापरायची आहे. आणि जिरे जिरे मोहरी घालून घेतलेली आहे याच्यामध्ये मी. नंतर मी chana dal आणि urad dal मिक्स करून घातलेले आहे. जिरे मोहरी घालण्याआधी तुम्ही chana dal urad दालही घालू शकता. आणि थोडासा kanda होता तो घातलेला आहे. आणि curry leaves आणि सुक्या मिरच्या आणि इथे lasun lasun मी थोडंसं जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे ही आपली फोडणी झालेली आहे आणि याला छान फिरवून घेत आहे. तर तुम्हाला दिसत असेल. परत याच्यामध्ये आपण tikhat टाकून घेऊया. तुम्ही जो पाणी होतं ना चिंचेचं त्याच्यात tikhat टाकू शकता. tikhat मीठ फोडणीमध्ये टाकलेलं आहे. मीठ थोडंसं विचार करून, कारण की आपण ऑलरेडी चिंचेच्या पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर ह्याला फिरवून घेऊया आपण. आणि फिरवून घेतल्यानंतर याच्यामध्ये चिंचेचं पाणी तयार केलं होतं ना आपण, ते पाणी ॲड करून घेऊया. आणि परत पा ह्याच्या फुलसूमध्ये पाण्याची क्वांटिटी खूप जास्त असते, कारण की फुलसू हे पाणीच असते. आणि मी थोडं वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. मी स्पेशली साऊथ स्टाईलने केलेले आहे. म्हणजे जे तेलुगू लोकं असतात ना ते अशाच प्रकारे करतात आणि खूप जास्त टेस्टी तर विचारच करू नका, एवढं टेस्ट लागते ना खूप जास्त. आणि साखर थोडी कमी वाटत होती तर मी इथे साखरसुद्धा ॲड केलेली आहे. आणि तेलुगू लोकं अशाच प्रकारे करत असतात आणि तशाच प्रकारे मी केलेलं आहे. आणि काही काही जण वेगवेगळ्या प्रकारे करतात. तर अशा प्रकारे आपलं हे फुलसू रेडी झालेलं आहे. कोणी कोणी याला चिंच कढीसुद्धा म्हणतात आणि स्पेशली याला फुलसूच असे म्हणतात. आणि इथे बघा आपली फुलसू हे रेडी झालेली आहे. तर एवढा छान झाला होता ना, विचारही करू शकत नाही, खूप जास्त टेस्टी झाला होता. आणि तुम्हाला आवडला असेल ना तर ही अशा प्रकारे रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ना खूप आवडेल. आणि मी ते सर्विंगसाठी घेतलेले आहे आणि थंड करूनसुद्धा पिऊ शकता तुम्ही. I hope recipe आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.